Hi friends, welcome to Rupali's Kitchen. आज आपण मस्त अशा टम्म फुगलेल्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या बघतोय. तर बघू शकता इथे मी मैद्याचं अजिबात वापर केलेला नाही आहे, फक्त यामध्ये गव्हाचं पीठ आहे. तर मस्त अशा तरीसुद्धा टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत आणि आतमध्ये बघू शकता तेलाचा एक अंशसुद्धा नाही आहे. तर ह्या टम्म पुऱ्या एकदम जरी तुम्ही ठेवून दिलात तळून तरीसुद्धा ह्या छान अशा फुगलेल्या राहतात. तर ही रेसिपी बनवणं एकदम सोपं आहे. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये 2 कप जेवढं पीठ मस्त असं चाळून घेतलेलं आहे आणि बघू शकता या कपाने मी मेजरमेंट घेतलेलं आहे, ते मी 2 कप घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. आता त्याच कपाने मी अर्धा कप रवा घेतलेला आहे. तर बारीक रवा आहे हा, जाड रवा यामध्ये घालायचा नाही, जो बारीक रवा भेटतो ना तोच यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी हा अर्धा कप घातलेला आहे आणि इथे बघू शकता 1 पिंच जेवढी मी साखर घातलेली आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, ही फक्त पुरीला याने मस्त छान अशी चकाकी येते. आणि इथे मी पाव टेबलस्पून मी मीठ घातलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ पिठामध्ये, म्हणजे रवा जो आहे तो व्यवस्थित असा पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे. आता हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता इथे बघू शकता पाव टेबलस्पून जेवढा मी ओवा हातावर क्रश करून घेतलेला आहे. ओवा घातल्याने पुऱ्या पचायला पण हलक्या असतात आणि अशाच जरी तुम्ही या पुऱ्या खाल्ल्यात तरी पण ते छान लागतात. आणि इथे मी 1 चमचा तेल घातलेला आहे. ते आता पिठामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ आणि ओवा जो आहे तो पूर्ण पिठामध्ये मिक्स झाला पाहिजे आणि तेल पण आहे ते पूर्ण पिठाला असं हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे ते जे पीठ आहे ते व्यवस्थित असं तेलामध्ये मिक्स होतं. तर बघू शकता आता मी थोडं थोडं पाणी घालून हे मी व्यवस्थित मळून घेते आणि आपल्याला हे जो डो आहे तो व्यवस्थित असा घट्ट मळून घ्यायचा आहे आणि पाणी थोडं थोडंसं घालायचं आहे. तर बघू शकता मी एकदम थोडं थोडं घालते. चपातीचा जो डो असतो आपण बनवतो नेहमी त्याच्यापेक्षा घट्ट आपल्याला हा डो बनवायचा आहे. तर बघू शकता मी असा घट्टसर असा डो मळून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून जेवढं मी तेल घातलं आणि आता तेलामध्ये मी मस्त असं पीठ मी मळून घेते. पीठ मळण्यासाठी थोडा जोर लावावा लागतो आणि जास्त मेहनत घ्यावी लागते. तर हे थोडंसं असं 5 मिनटं अजून थोडं मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ असं एकदम मळून घ्याल तेवढ्याच तुमच्या पुऱ्या छान अशा एकदम खुसखुशीत होतील. तर बघू शकता असा आपला डो मस्त मळून झालेला आहे. तर याला आपण झाकण ठेवून 15 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊ. तर बघू शकता 15 मिनिटानंतर आपला डो जो आहे तो एकदम मस्त असा रवा एकदम भिजलेला आहे आणि एकदम छान असा आपला सॉफ्ट झालेला आहे. तर अजून इथे मी 5 ते 10 मिनटं असं हाताने व्यवस्थित मळून घेते, कारण एकदम जेवढं सॉफ्ट होईल तेवढंच आपल्या पुऱ्या छान बनतील. तर बघू शकता आपलं मस्त असं पीठ भिजलं गेलेलं आहे. तर आता हे मी असं 5 मिनटं अजून मळून घेते.
तर बघू शकता पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. तर आता इथे मी याच्या गोळ्या करून घेते. तर यातलं मी अर्ध पीठ घेते आणि अर्ध मी असं बाजूला ठेवून देते. तर पोळपाटावर मी त्यातलं अर्ध पीठ घेतलेलं आहे आणि दोन्ही हाताने असं मी व्यवस्थित मळून घेते, म्हणजे पीठ जे आहे आपलं ते एकदम सॉफ्ट होईल. आणि आता याच्या आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला गोळे आता पेढ्याच्या आकाराचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. जो पेढा असतो ना तेवढ्या आकाराचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या एकदम परफेक्ट आकाराने बनल्या जातात. चपातीचा गोळा असतो ना त्याच्यापेक्षा छोटे छोटे बनवून घ्यायचे. तर असे मी सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे एक, आणि तो मी असा व्यवस्थित असा मळून घेतला आणि थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि ते तेल जे आहे ते लाटण्याला असं लावून घ्यायचं. म्हणजे आपण इथे सुक्या पिठाचा वापर करणार नाही आहोत, कारण सुकं पीठ आहे जे ते ज्यावेळी पुरी तळतो त्यावेळी तेलात उतरतं आणि तेल खराब होतं. तर असं तेल असं व्यवस्थित लाटण्याला लावून घेतल्याने पुरी आपली छान लाटली जाते आणि लाटण्याला चिपकतसुद्धा नाही. आता पुरी लाटते वेळी एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळेला अशी उचलून अशी परतून घ्यायची आहे, म्हणजेच व्यवस्थित अशी लाटली जाते. आणि पुरी आपल्याला जास्त जाड ठेवायची नाही किंवा एकदम पातळ करायची नाही, नाहीतर पुरी जी आहे ती आपली फुलणार नाही. तर बघू शकता मी प्रत्येक वेळेला अशी टर्न करत आहे आणि लाटून घेत आहे. तर अशी व्यवस्थित छान अशी मी तुम्हाला साईज दाखवते, एवढ्या साईजने छान अशी पुरी लाटून घ्यायची. तर तुम्हाला अजून एक पुरी मी अशीच लाटून दाखवते. तर बघू शकता अशी एक छोटीशी गोळा घ्यायचा पुरीचा आणि इथे आता हलक्या हाताने अशी लाटून घ्यायची. तर प्रत्येक वेळेला अशी परतून घ्यायची पुरी, म्हणजे उचलली पुरी की प्रत्येक साईडने अशी लाटली जाते आणि प्रत्येक साईडने व्यवस्थित असा आकार दिला जातो. बघू शकता एकदम छान अशी पुरी लाटून तयार होते आणि एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायची, म्हणजे परफेक्ट पुरी लाटली जाते. तर बघू शकता छान अशी आपली पुरी लाटून तयार झालेली आहे. तर अशाच मी बाकी सर्व पुऱ्या करून घेते. तर अशा आपल्या सर्व पुऱ्या करून झालेल्या आहेत. तर इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल गरम झालेलं आहे. गॅसचा फ्लेम मी हाय केलेला आहे आणि हाय फ्लेमवर मी एक पुरी सोडलेली आहे तेलामध्ये. तर बघू शकता पुरी सोडल्या सोडल्या लगेचच अशी टम्म फुलून वर आली. तर एकदम छान आपलं पीठ मळलं गेलेलं होतं म्हणून अशी छान अशी टम्म फुलून आली पुरी. तर अशा प्रकारे आपल्याला छान अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता आता मी अजून एकदा पलटून घेते. तर अशी कलर बघू शकता किंवा कुठेही असा एक छेदसुद्धा झालेला नाही आहे की हवा निघू शकते किंवा तेल आत जाऊ शकतं. तर अशी छान अशी आपली टम्म पुरी फुगून तयार झालेली आहे. तर ही पुरी आता मी एका टिश्यू पेपरवर अशी काढून घेते आणि अजून एक तुम्हाला मी अशीच पुरी तळून दाखवते. तर बघू शकता इथे मी कढाईमध्ये अजून एक पुरी घातलेली आहे.
बघू शकता ही सुद्धा पुरी घातल्यावर टम्म फुललेली आहे. तर आता मी गॅसचा फ्लेम थोडा मीडियम केला, कारण तेल खूप गरम झालेलं आहे म्हणून गॅसचा फ्लेम मी मीडियम केला. तर आता बघू शकता पुरीला छान असा लाल कलर आलेला आहे. तर ही सुद्धा पुरी मी अशी काढून घेते आणि अशाच मी बाकी सर्व पुऱ्या तळून घेते. तर बघू शकता छान अशा टम्म फुललेल्या आपल्या पुऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला एक असं ओपन करून दाखवते. बघू शकता आतमध्ये तेलाचा एक अंशसुद्धा नाही आहे आणि पापुद्रासुद्धा एकदम पातळ आहे आणि छान अशा पुऱ्या आपल्या खुसखुशीत बनवून तयार झाल्या. तुम्ही सुद्धा या पद्धतीने पुऱ्या नक्की करून पहा. तुमच्यासुद्धा पुऱ्या ज्या आहेत त्या खुसखुशीत आणि मस्त छान अशा टम्म फुललेल्या बनतील. रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching.